विधानसभा क्षेत्रामध्ये आपण पाहतो की भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित मंडल अध्यक्षांची निवड झालेली आहे. कामोठे मंडल अध्यक्ष म्हणून निवडणूक करण्यात आलेली आहे. पनवेल महानगरपालिकेतील भाजपाचे युवा नगरसेवक विकास घरत यांची आपल्या सोबत आहेत. अ, विकासराव नवनियुक्त झालेले आहे, अ, कामोठे शहराची जबाबदारी आली आहे. खरी तर पक्षाची मोठी जबाबदारी तुमच्या त्या कसं पाहता एकूणच या जबाबदारीकडे?
नक्कीच मी दोन हजार सोळा पासून भारतीय जनता पार्टीचा एक सक्रिय सदस्य आहे. तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीचा काम करत आहे. जबाबदारी हा नक्कीच मोठी असेल, पण ती पेलवण्याची क्षमता आणि प्रामाणिकपणे त्या जबाबदारीला न्याय देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करतो.
जसं पाहिलं की कामोठे शहर झपाट्याने वाढतंय, लोकसंख्या वाढते आणि ज्या पद्धतीने इथल्या समस्या असतील, रस्त्याच्या असतील, अ, पाण्याच्या असतील, दिवाबत्तीच्या असतील, फायर स्टेशनच्या असतील, सुरक्षेचा प्रश्न आहे, ही सगळी आव्हानं तुमच्या डोक्यावरती एक पक्षप्रमुख म्हणून कामोठे शहराच्या आलेली आहेत, कसं पाहताय?
नक्कीच आव्हानं येत असतात, आपल्याला पेलवण्याची ताकद ही परमेश्वर देत असते आणि माझ्या सहकार्याच्या माध्यमातून जी जी आव्हानं आहेत ती मी योग्य पद्धतीत पेलण्याचं काम करणार आहे, जेणेकरून रस्त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल किंवा विजेचा विषय असेल, या मूलभूत समस्यांचा नक्कीच आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील किंवा परेश ठाकूर साहेब असेल यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करून या समस्या नक्कीच मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार. याच्या व्यतिरिक्त आज कामोठा असेल की इतका शहर असेल, याच्या पूर्वीच्या गरजा बघितल्या तर अन्न वस्त्र निवारा होता, पण मी याच्या पलीकडे जाऊन काम करणार आहे की जेणेकरून आरोग्य असेल, शैक्षणिक विषय असेल की मंदिरांचा विषय असेल, अशा खूप साऱ्या समस्यांवर मला वेगळ्या पद्धतीत काम करून नक्कीच या कामोठ्याला न्याय द्यायचा आहे.
तर ज्या पद्धतीने पनवेल महापालिकेमध्ये सत्ताधारी भाजपा आहे, विरोधकांची नेहमी ओरड असते की सत्ताधाऱ्यांनी केलं काय, भाजपाने केलं ना काय, यांना आपण कसं कशा पद्धतीने पाहतो?
नक्कीच आज तुम्ही कलंबोली शहर बघत असाल, पनवेल शहर बघत असाल किंवा कामोठे शहर बघत असाल, आज कचऱ्याची समस्या ही सिडकोच्या माध्यमातून कधीही सुटलेली नव्हती, पण आज योग्य पद्धतीत सुटत आहे. आणि आज डांबरीकरण बघितलं बघितलं असेल, रस्त्यांचे डांबरीकरण, आपलं स्टॉर्म वॉटरचे विषय असतील की फुटपाथ असतील, अशा अनेक वेळेप्रमाणे सुटत चाललेले आहेत. तरी सुद्धा काही लोकांच्या समस्या असतील त्या कुठल्या अध्यक्ष म्हणून माझ्याकडे असेल तर याला याच्या माध्यमातून आज जे फुटपाथ ज्या पद्धतीत दिसत आहे, येणाऱ्या दोन महिन्याच्या त्या फुटपाथचं काम चालू आहे. येणाऱ्या काही वर्षातच दोन हजार सव्वीस ते सत्तावीस पर्यंत कामोठा हा तुम्हाला कॉन्क्रिटीकरण असेल असा दिसेल. याच्या व्यतिरिक्त जो पाण्याची समस्या आहे ते जलकुंभाच्या माध्यमातून सेक्टर पंचवीस मध्ये काम चाललेलं आहे. आपल्याला फक्त कामोठ्याला पाच एम एल डी ची पाण्याची गरज आहे आणि त्याचा पाठपुरावा करून आमदार साहेबांच्या माध्यमातून नक्कीच या कामोठ्याला ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्याला मी न्याय देतो.
कामोठे शहराचं अध्यक्षपद आपण पाहतोय, कामोठे शहर भाजपा शहर आहे, बाकी मोठ्या पद्धतीने लोक राहतात, त्यांचा समन्वय आपण कसं साधणार आहात? हा जो निवारा पाहायला मिळतो गावाला मोठ्या हा भेद कसा तुम्ही संपवणार किंवा सर्व लोकांना कशा पद्धतीने तुम्ही
नक्कीच आता कामोठा शहर हा विस्तारित झालेला आहे आणि आलेली माणसं ही पंधरा ते वीस वर्ष या शहरामध्ये राहिलेली आहेत. कामोठा हा आता काही गाववाला किंवा कामोठा काही स्थानिक किंवा बाहेरचा असा काही विषय राहिलेला नाही, कारण जे जे सण असतात आमचे, दिवाळी असो, होळी असो, हे आम्ही एकत्र साजरं करत असतो आणि प्रत्येकाच्या मनमिलाव, सुख दुःख याच्यात सहभाग होत असतो. एका दुसऱ्या माणसांच्या अफवामध्ये ह्या गोष्टी घडत असतात. पण आज मी काम करत असताना एक लोकप्रतिनिधी म्हणून, सभापती म्हणून, जिल्हा नियोजनचं काम करत असताना मला असं कधीही आठवलं नाही. आज माझ्याकडे बरेच बरेच समाजाचे लोक, बरेच बाहेरून आलेली लोक ही जुटलेली आहेत. त्यांची छोटी छोटी समस्या असेल, शाळेची समस्या असेल किंवा पाण्याची समस्या असेल की वैयक्तिक दाखला कोणता हवा असेल तरी सुद्धा हे आपल्याशी जुटलेले आहेत. याच्यात जे मी आता जसं बोललो की दोन माणसं, चार माणसं याच्यात अशी मतभेद करण्याचा प्रयत्न करतो, असाही कामोठ्यात कोणताही विषय नाहीये. आणि येणाऱ्या काळात तसं वाटलं तरी ही जी समस्या असेल त्याला प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम करेल आणि आनंदात आणि गुणीगोविंदात नांदण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच हे होते विकास घरत, जे कामोठे शहराचे भाजपाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत. पनवेल महानगरपालिकेचे भाजपाचे एक आक्रमक आणि कार्यक्षम नगरसेवक आहेत. कामोठे शहराची जबाबदारी सांभाळताना कामोठे शहरातील सर्व प्रश्न, संघटन बांधणी आणि सर्व समाजाला एकत्रित आणून आपल्याला कशा पद्धतीने कामोठे शहराचा विकास करता येईल हा करू असा विश्वास त्यांनी या निमित्ताने व्यक्त केलेला आहे. तर या निमित्तानं आपणास खूप खूप
धन्यवाद. Thank you.